आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज यशवंत कीर्तिवंत वरदवंत सामर्थ्यवंत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की. अवघ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारानं या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये जे एक क्षात्रतेज निर्माण झालं, भगव्याची असणारी जी आन आहे, बाण आहे, ती साऱ्या जगाला दाखवून देऊन अवघं हिंदवी स्वराज्य ज्यांच्या प्रेरणेने उभं राहिलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या या प्रेरणेमधून आज या छावा ग्रुपच्या माध्यमातून या असणाऱ्या युवकांना, त्याचबरोबर या युवतींना आणि महिलांच्या मध्ये हे सत्व निर्माण करण्याचं काम हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलं जात आहे. हा संस्काराचा जो नंदादीप आहे, हा या विट्याच्या भूमीतून साकारला जातोय. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आज हा जो ज्ञानाचा दीप आहे, हे तेजाचं असणारं जे मूर्तिमंत उदाहरण आहे, हे या असणाऱ्या छोट्याशा युल्याशा या लेकरांच्या मनामध्ये बिंबवलं जातंय. खरं तर ही काळाची गरज आहे, क्रमांक 1 ची गरज आहे. शिवछत्रपतींचा संस्कार अहो जिजाऊंनी ज्या प्रेरणेनं हे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांना दिलं, ते स्वप्न या असणाऱ्या छोट्या युल्याशा असणाऱ्या बालकांच्या मनामध्ये पेरण्याचं काम केलं जातंय. आज मोबाईलच्या विळख्यामध्ये अडकलेला युवक आणि व्यसनाधीन झालेला हा युवक जर आपल्याला याच्यातून बाहेर काढायचं असेल तर या असणाऱ्या बालवयातच हे संस्कार दिले जावेत आणि हे अतिशय महान आणि चांगलं काम हे छावा ग्रुपच्या माध्यमातून केलं जात आहे. मी छावा ग्रुपच्या सगळ्या असणाऱ्या या पदाधिकाऱ्यांना, या सगळ्यांना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. हा असणारा आपण उचललेला जो ध्यास आस आहे, हा एक दिवस हिंदुस्थानच्या असणाऱ्या भवितव्याचा एक प्रेरणास्त्रोत ठरेल याची मला खात्री वाटते. आपल्या सगळ्यांनाच या असणाऱ्या महिला भगिनींना मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. अशा प्रकारच्या महिला पुढे येतील, या असणाऱ्या युवती पुढे येतील आणि एक नवीन विचार हा शिवछत्रपतींच्या असणाऱ्या या भूमीतून निर्माण होईल याची मला निश्चितपणे खात्री वाटते. आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
नमस्कार सर्वांना. आणि आज 19 फेब्रुवारी शिवजयंती निमित्त विट्यातील पहिली महिला ज्योत पर्व तिसरे छावा फिटनेस क्लब यांच्या वतीने हे नियोजन करण्यात आले होते आणि गेले 3 वर्ष झाले आम्ही ज्योत, महिला ज्योत ही सुरू केलेली आहे आणि इथून पुढे ही ज्योत नेहमी चालू राहील अशी आम्ही ग्वाही देतो.
शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही छावा फिटनेस क्लब यांच्या वतीने महाराष्ट्रातील पहिली महिला शिवज्योतचे आयोजन गेली 3 वर्षे करत आहोत आणि यावर्षी आम्ही भूषणगड ते शिवतीर्थ विटा या ठिकाणी जवळजवळ तब्बल 41 किलोमीटर अंतर पार करून आमच्या छावा फिटनेस क्लबच्या सर्व महिला इथं उपस्थित झालेल्या आहेत आणि ही शिवज्योत आम्ही कालपासून ते आजपर्यंत यशस्वीरित्या पूर्ण केली आणि या शिवज्योतचे औक्षण करण्यासाठी विटा नगरीच्या नगराध्यक्षा म्हेत्रे काकी यांनी एक चांगला उपक्रम राबवला आणि आम्हाला एक उत्कृष्ट अशी उत्स्फूर्त अशी प्रेरणा दिली. त्याबद्दल काकींच्या आम्ही छावा फिटनेस क्लबच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि इथून पुढे आमची शिवज्योत, महिला शिवज्योत ही नेहमीप्रमाणे प्रत्येक वर्षी 19 फेब्रुवारीला चालू राहील एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वजण एकत्र आलेलो आहोत. छत्रपती शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी गडावर मासाहेब जिजाऊंच्या पोटी झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त नाव नसून आपल्याला प्रेरणा देणारे आहे. छत्रपती शिवाजी महाराज सर्व महिलांना, सर्व शेतकऱ्यांना प्रगतीपथावर नेऊन जाणारे एक व्यक्तिमत्व होते. त्यानिमित्ताने ह्या शिवजयंती निमित्ताने ह्या छावा ग्रुपचे सर्व सहकारी आणि विशेष करून सर्व महिलांनी भूषणगडावरून ही ज्योत रात्री 12 वाजता निघून आज 7 वाजेपर्यंत विटापर्यंत आलेले आहे आणि त्यांचे स्वागत करण्यासाठी आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. तर आणि सर्व महिलांनी आणलेली ही ज्योत मला वाटते महाराष्ट्रातील पहिल्यांदाच सर्व महिलांनी आणलेली आहे. त्यामुळे सर्व महिलांचे खूप खूप अभिनंदन करते.
सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून शिवज्योत आणणाऱ्या ह्या वाघिणी आज तुमच्या समोर आणि शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ स्वतःचं अस्तित्व निर्माण करून आज उभे आहेत. शिवछत्रपती हे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि या दैवतांच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण हिंदुस्थानाला एक विचार, एक दिशा, एक संस्कार आपला मिळालेला आहे. अटकेपार झेंडे लावलेले मराठे आणि सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात युद्धात लढलेले आपले मराठे, हिंदवी स्वराज्याचे रक्षण करणारे आपले मराठे, 18 पगडांनी 12 बलुतेदारांनी 18 पगड यांचे असणार आपलं सैन्य, हा सगळा विचार एक बहुजन समाजाचा विचार आहे. तो विचार आपण पुढे घेऊन गेला पाहिजे आणि या समस्त हिंदू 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 ह्याच्यामध्ये, हिंदुस्थानामध्ये शिवाजी महाराजांचा विचार या भगिनी रुजवणार आहेत. आत्ताच त्यांनी सांगितलं की संपूर्ण भगिनी आज पुढे येणार आहे, युवा नेत्या म्हणून येणार आहेत. आज ज्योत आणण्याचं धाडस काना कपाळातून, सह्याद्रीच्या खडकातून आणण्याचं धाडस आज या मुलींनी केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते आणि अशीच प्रेरणा, असेच विचार आपण दुसऱ्या पिढीकडे देऊया. सगळ्यांना मी शुभेच्छा देते.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.